तर नमस्कार गाववाल्यांनो, आज जरा वकळलाच म्हणजे पाऊस नाही होतो आणि आईन सुद्धा पाऊस येतो म्हणून शेड तयार केला लाकडा ठेवच्यासाठी. आणि फायनली संतोष काका आज गा भाजी घेऊन इली ती म्हणजे शेगलाची, कारण काल होती गोकुळाष्टमी आणि त्यानिमित्त शेगलाची भाजी आणि पोळी ह्यो सगळ्यांकडेच बेत असता. नंतर बायको जशी कामावरसून इली तशी तिने शेगलाची भाजी साफ करू सुरू केल्या आणि सुनेर सगळा काम पडता म्हणान आईन सुद्धा त्याका मदत करूच्यासाठी शेगलाची भाजी निवडूक सुरुवात केल्यानी, म्हणजे जी पानं असतात ती कोवळी कोवळी पानं काढून त्याचे देठ वेगळे केल्यानी. आणि फायनली मी पण त्यांका जरा जरा मदत केलंय माझ्या प्रमाणे आणि फायनली शेगलाची भाजी रेडी झाली. आणि फायनली जशी शेगलाची भाजी साफ करून रेडी झाली तशी बायलेन सुद्धा कोवळी एक काकडी कापल्यान आणि मम्मीन आणि बायकोन हय शेगलाची भाजी रेडी करून तयार ठेवल्यानी. आणि जशी काकडी कापल्यान तशी काकडी कोवळी असल्या कारणान माझ्या सुद्धा तोंडाक पाणी सुटला आणि नंतर काकडी आम्ही खाऊक सुरुवात केलो. तोपर्यंत आईन घेतल्यान विळो आणि त्याच्यावर भाजी चिरूक सुरुवात केल्यान. आणि गोकुळाष्टमी असल्या कारणान सगळ्यांच्या घराकडे शेगलाची भाजी आणि पोळी या असतालाच. आणि आणि पूजा सुद्धा कॉलेजातून इला तसं जॉकलो सुद्धा खूप दिवसांनी इल्या कारणान त्याच्या अंगावर उडिये घालूक लागलो. तोपर्यंत आई थंय भाजी सुटी करीसर हय बायलेन पोळये काढूक सुरुवात केल्यान भिड्यार. आणि आजच्या गोकुळाष्टमीच्या दिवसात शेगलाची भाजी ही अत्यंत गोड लागता असा पहिल्यापासूनचा म्हणणं असा. बायलेन जसं पोळये काढूक सुरुवात केल्यान आणि पोळये काढूच्या साठी कोण कोण केळीचो दंडारो लावतात किंवा आता नवीन जे ब्रश इले ते लावतात किंवा असो चमच्यात कांदो घालून लावतात, तसा बायलेन सुद्धा एक युनिक पद्धत वापरल्यान. कृष्णाचं पूजन करूचा होता त्यामुळे पूजन सुद्धा वस्त्र तयार करून घेतल्यान आणि हय आईची जशी भाजी रेडी झाली तशीच बायकोन सुद्धा घावणी रेडी करून घेतल्यान. म्हटलं आता आता आपण पूजन करूया, त्यामुळे मी पूजा करूक घेतलंय. प्रथमतः कृष्णाक दुधान आंघोळ घातलंय आणि त्यानंतर पूजा करूक घेतलं. काही जणांच्या घराकडे ह्यो गणपतीच्या शाळेतून मातीचो कृष्ण आणून त्याची पूजा केली जाता. आमच्या घराकडे तशी पहिल्यापासून प्रथा नसल्या कारणान आम्ही आमच्या देवारात असलेल्या मूर्तीचा पूजन करतो. आणि फायनली मी पूजा संपन्न केलंय. आणि त्यानंतर आईन घावणे आणि भाजी बनवल्यान ती ओट्यावर आणून ठेवल्यान आणि नंतर सगळ्यांचा पूजन करून झाल्यानंतर बायको आणि आईन सुद्धा देवाचा पूजन केल्यान. आणि गोकुळाष्टमी सगळ्यांच्या घराकडे पोळी आणि शेगलाची भाजी जसं असतात तसे सगळ्यांच्या घराकडे फेमस म्हणजे काळ्या वाटाण्याची उसळ असतात. तर आईन सुद्धा जॉकल्याक आमच्या एक नाम काढल्यान आणि नंतर आम्ही जेवक घेतलो. व्हिडिओ कसं वाटलं अवश्य कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.